मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संदर्भातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संजय राऊत यांना नोटीस दिलेली आहे. शिंदे यांनी प्रत्येक मतदारसंघामध्ये 25 ते 30 कोटी वाटले, सामनामध्ये दावा करण्यात आलेला आहे. रोखठोकमधल्या दाव्यासंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संजय राऊत यांना नोटीस दिली आहे. 3 दिवसामध्ये उत्तर द्या, अन्यथा कारवाई करणार असं देखील शिंदेंनी म्हटलंय. शिंदेंनी मला कायदेशीर नोटीस पाठवलेली आहे, राऊत यांनी म्हटलंय. दादांचे नेते पाडण्यासाठी शिंदेंनी पैसे वाटले, संजय राऊत यांनी रोखठोकमध्ये दावा केलाय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. न्यूजरूममधून माझी सहकारी तेजल नागरे जोडले गेलेले आहेत. तेजल, आपण पाहतोय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संजय राऊत यांना नोटीस दिलेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून आपण पाहतो की संजय राऊत हे पत्रकार परिषदेमधून, सामनातल्या रोखठोकमधून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असो की सरकारवरती असो ताशेरे ओढतात, टीका करतात. मात्र आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर पैसे वाटल्याचा आरोप संजय राऊत यांनी केलेला आहे आणि याच आरोपाविरुद्ध आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नोटीस दिली आहे. नोटीसीमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आणि यानंतरचं संजय राऊत यांचं उत्तर कशा पद्धतीनं असेल?
जी, जेव्हापासून शिवसेनेमध्ये फूट पडली तेव्हापासूनच शिवबाठाकडनं वारंवार असे आरोप होत होते की हे खोके सरकार आहे आणि आता निवडणुकांना सुद्धा जोरदार पैसे वाटप करण्यात आलेलं आहे. 25 ते 30 कोटी रुपये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रत्येक मतदारसंघामध्ये वाटले आहेत असा मोठा आरोप त्यांनी सामना या मुखपत्रातून केलेला आहे. सामनातील रोखठोक या सदरातून राऊतांनी हे सगळं म्हटलेलं आहे. दरम्यान राऊतांनी हे सगळं म्हटल्यानंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना नोटीस पाठवलेली आहे आणि अब्रुनुकसानीचा दावा यावेळेस त्यांनी केलेला आहे. या नोटीसीला तुम्ही 3 दिवसांमध्ये उत्तर द्या, नाहीतर कारवाईला सामोरं जा असा इशारा या नोटीसीच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. आणि हे स्वतः संजय राऊतांनी ट्विट केलेलं आहे आणि ट्विट करत असताना सुद्धा त्यांनी हेच म्हटलेलं आहे की हे सगळे चोरावर मोर अशा पद्धतीचं त्यांनी ट्विट करत म्हटलेलं आहे की नोटीस मला पाठवली जाते मात्र पैसे हे स्वतः खातायत असा आरोप त्यांनी या ट्विटच्या माध्यमातून केलेला आहे. दरम्यान आता या नोटीसीला राऊत काय उत्तर देणार, राऊतांनी उत्तर दिलं नाही दिलं तर त्यांच्यावर काय कारवाई होणार हे वेळच ठरवेल. तेजस,
अगदी संजय राऊत यांनी ट्विट करून उत्तर दिलेलं आहे, मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नोटीसला ते कशा पद्धतीने उत्तर देणार हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. धन्यवाद तेजल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.